मी चुकलो इथेच की मी खरा राहिलो, मी चुकलो इथेच मी चांगला राहिलो, मी चुकलो इथेच की मी मीच राहिलो. तेच मला वाटतं शोची रिक्वायरमेंट नव्हती. रोज कोणतरी विश्वासघात करतंय, रोज कोणतरी काहीतरी वाईट बोलतोय, रोज काहीतरी विचित्र भांडण करतंय आणि त्याच्यात मी बोलायचो की ह्या गोष्टीवर तुम्ही भांडताय, म्हणजे जर आरडाओरडाच bigg boss गेम आहे तर मग तन्वी बेस्ट. लोकांना असं वाटतं की अरे बिग बॉसला तू उलटं बोलला म्हणून तुला काढला गेलं, असं एवढं तर घाण नाही करू शकत bigg boss, मला माहिती आहे. बट प्रभूचा जिथे गेम आहे ना तो मुद्दामून करतो. आणि हा एवढा शाणा आहे ना की हा येडा बनून पेढा खाणारा माणूस आहे. आरबी फक्त आता राखीच्या जीवावर उडतोय, कारण राखी जर नसती तर त्यांचा त्या ग्रुपचा काहीही गेम नव्हता. बट खरंच आता मला अजून एक रियालिटी शो करायचा आहे आणि ऑफकोर्स तो बिग बॉसच असणार.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते tellygappaमध्ये. Bigg Boss Marathi 6चा दणका सुरू आहे, पण आता बिग बॉसच्या घरात डबल eviction झालं आणि त्यामध्ये karan sonawane बिग बॉसच्या घरातून बाहेर आला. पण आता सध्या तो आपल्यासोबत गप्पा करणार आहे. तुझं स्वागत आहे tellygappaमध्ये. कसं आहेस?
एक नंबर, खूप छान वाटतंय कॅमेरा बघून, काहीतरी वेगळं बघून छान वाटतंय.
बरं, पहिलाच प्रश्न माझा हा असेल, बाकी सगळ्या गप्पा करूच आपण, पण बिग बॉसच्या घरातली तुझी मॉर्निंग आणि तो स्विमिंग पूलचा एक्सपिरियन्स आणि आज जी मॉर्निंग तुझी झाली, मिस करतोयस का बिग बॉसच्या घराला?
अरे खूप जास्त मिस करतोय. म्हणजे जे मी करायचो ते 35 दिवस मी केलं आणि घरचे पण शॉकमध्ये होते की भाई तू कसं करतोय, सकाळी AC मधून उठून डायरेक्ट जाऊन उडी मारणं, ते पण थंड पाण्यात, आणि जे सोपं थंड पाणी नाही, सगळे हात लावायचे आणि बोलायचे हे जमणारच नाही आम्हाला.
नाही.
फक्त माझ्यावर उडी मारलेली आयुषनी जेव्हा तो कॅप्टन झालेला. बट खूपच वाईल्ड एक्सपिरियन्स होता. असं करायला मला भेटलं हे thanks to Bigg Boss. आणि माझी जी वाईल्ड साईड आहे, जी लोकं मला ओळखतात, ती बघायला पण त्यांना त्याच्यात भेटली.
येस. आजची मॉर्निंग कशी झाली? आईबाबांनी पाणी वगैरे टाकून?
काहीच नाही, मी ब्लँक झालेलो, म्हणजे उठायचं मनच नव्हतं करत. आणि असं होतं की टाईम बघून उठायचं काय मला, की अरे 9:30ला पोचायचं, 10:30ला पोचायचं.
हां.
म्हणलं हे काय होतं आयुष्यात माझ्या, जिथे मी टाईमच बघितला नाही आणि अचानक टाईम बघायला लागतं, विचित्र वाटतंय. बट मिस करतोय खूप bigg boss हाऊसला.
आणि खरंच आम्ही सुद्धा आता तुला घरात बघायला मिस करू आणि प्रेक्षकांचंही तेच म्हणणं आहे की इतक्यात नव्हतं जायचं, पण हा तुझा एक्सपिरियन्स कसा होता, काय सांगशील?
माझा एक्सपिरियन्स म्हणजे मी आतल्या लोकांना पण खूप वेळा असं बोलायचो की काय, कारण काही काही लोकं रडायची की मला घरची आठवण येते, मला हे त्रास होतोय, मला कसं तरी होतं या घरात. आणि ऑपोजिट साईडला मी असं होतं की भाई मला मजा येते, मला 6 महिने ठेवाय घरात, मला काही प्रॉब्लेम नाही, कारण काहीतरी नवीन शिकायला भेटते रोज. रोज कोणतरी विश्वासघात करतंय, रोज कोणतरी काहीतरी वाईट बोलतोय, रोज काहीतरी विचित्र भांडण करतंय. आणि त्याच्यात मी बोलायचो की ह्या गोष्टीवर तुम्ही भांडताय, म्हणजे मोठे मुद्दे आहेत आपल्याकडे, त्याच्यावर भांडू. बट ते bigg boss किंवा प्रेक्षकांना पटत नव्हतं, आपण असं बोलूया की तिथे त्यांना असं वाटायचं की करण खूप लॉजिकल भांडतोय, पण मी आहे लॉजिकल माणूस आणि मला तसंच भांडायला आवडतं.
हां.
आणि खूप वर्ष आता bigg boss चालू आहे आणि खूप वर्ष रियालिटी शो चालू आहे, तर त्याच्यात मला हेच कळून आलं आहे की ना लोकं रियालिटी शोमध्ये येऊन रिअल राहत नाही.
हो.
Bigg Boss scripted नाही आहे, पण लोक जे इथे येतात ना त्यांच्या डोक्यात एक स्क्रिप्ट असते की आपण ना हा सीझनमधलं हे करू, आपण असं करू, आपण ह्या गोष्टीवर असं भांडलं पाहिजे. पण मी एकदाही bigg boss नाही बघितलं आणि मी इथे येऊन मीच राहिलो, तीच माझी चूक झाली. मी काहीतरी वेगळा कॅरेक्टर प्ले करायला गेलो असतो, मग लोक बोलत असते अरे हे का करण करतोय, कारण त्यांनी माझी जर्नी बघितली, एवढं यूट्यूब ब्लॉग्स बघितलं, सगळं बघितलं, तर त्यांना माहिती आहे मी कसं आहे. मला वेगळं कॅरेक्टर प्ले करायला प्रॉब्लेम नाही, पण मी माझ्या नजरेत जर पडलो तर मग काहीच फायदा नाही त्या गोष्टीचा.
नाहीच, बरोबर. जसं तू म्हणालास की काही लोक ते ठरवून येतात, काहीतरी कॅरेक्टर डोक्यात घेऊन येतात, असं तुला कोण वाटतंय?
सगळे 4 जण सोडून, प्राजक्ता, आयुष, सचिनजी आणि मी, आम्ही 4 जण सोडून सगळे एक कॅरेक्टर प्ले करतायत. आणि तो कॅरेक्टर हळूहळू मी आता उलगडायला लागेल माझ्या यूट्यूब चॅनलवर, मग तुम्हाला कळेल, because आम्हाला कळलेलं आहे, बट आम्हाला हे पण कळलेलं आहे बाहेर येऊन की तुम्हाला ते नाही कळलेलं आहे, सो ते करेल.
ओके. मला काय वाटतं की तुझी अशी आता तुझे एक्सपेक्टेशन्स तुझ्या फॅन्सचे खूप जास्त होते की कारण येस टॉप 5मध्ये तर आम्ही बघणार, जसं की हा सुद्धा म्हणाला होता की टॉप 5 तर फिक्स आहे म्हणून. पण काय वाटतं कुठे चुकलं किंवा कुठे मागे पडलास? नाती बनवलीस घरात ते उत्तम आहे, प्रेक्षकांसोबतही नातं बनवलंस, पण कुठेतरी कमी पडलंस, काय वाटतं?
मी चुकलो इथेच की मी खरा राहिलो, मी चुकलो इथेच मी चांगला राहिलो, मी चुकलो इथेच की मी मीच राहिलो. तेच मला वाटतं शोची रिक्वायरमेंट नव्हती. शोला हे पाहिजे होतं तू काहीतरी वेगळं कर, पण रियालिटी शो आहे, रियालिटी शोमध्ये तुम्ही किती दिवस ॲक्टिंग कराल? तुम्ही एका पॉईंटनंतर हे होला ना कंटाळा आला. म्हणून माझी डिझायनर पण मला बोलवती, अरे तुला लाज वाटते का, तू हाफ चड्डीवर फिरतोयस, तू नागडा फिरतोयस, भांडणामध्ये तू शेव करतोयस. पण मी बोललो मी असं आहे.
आणि ते भारी होतं.
आणि एक्झॅक्टली म्हणजे ते लोकांना आवडत होतं. मध्ये मला भाऊ बोललेले की रुचिता आणि तन्वीच्या भांडणामध्ये तुम्ही जे आले, आपला सेम आहे कॉमेडी टायमिंग, बट तुम्ही ते करायची गरज नव्हती की जे तुम्ही हाय वगैरे हाय काकी वगैरे आम्ही जोक करत होतो.
हां. हो.
पण मी बोललो जर मी हा नाही राहत तर मग काय करायचं आहे तुम्हाला, मग तुम्हाला कोण पाहिजे, मग तुम्ही काहीतरी भलता पर्सनॅलिटी शोधताय.
बरोबर, बरोबर.
आणि जर म्हणजे काही काही लोकांना हिंट भेटतात, ऑफकोर्स कळून येतं की तुम्ही या डिरेक्शनला गेले पाहिजे होते. मी बिग बॉसला 2 हफ्ते बोलत होतो की प्लीज मला बोलवा कन्फेशन रूममध्ये आणि मला सांगा माझं काय चुकतं काय बरोबर आहे. कारण जर मी चुकत असेल ना तर मला असं वाटतं की मी ते एक्सेप्ट करेल. घरात ती हिंमतच नाही कोणाला एक्सेप्ट करायची की चुकलो तर. सगळ्यांचं असं आहे मी चुकलो ना, मी चुकलो, अरे बट जो मला बघतो त्याला हे पण कळलं पाहिजे की मी ज्या म्हणजे मी करण सोनवणेला जर फॉलो करतो तर karan sonawane एक्सेप्ट करतो रे चुका, ही पण एक पॉवर आहे. नॉर्मल आयुष्यात आपण नाही करत ते, तर ते मी करायचा प्रयत्न करतो. बिग बॉसला किती वेळा बोललो मला आत बोलवा, मला एक क्लॅरिटी द्या, मग मी तसा माझा गेम करेल.
बरोबर, काहीतरी
पण 2 हफ्ते ते मला बोलवलंच नाही. आणि त्याच्या मग चुका जसे काढायला गेले माझ्याकडे खूप आहेत, पण मला हे नाही कळत की त्यांना मला का क्लॅरिटी नाही द्यायची होती. मग असे खूप प्रश्न आहेत जे मला वाटतं पूर्ण महाराष्ट्राने बिग बॉसला विचारलं पाहिजे रादर दॅन मला, कारण मी तर माझा गेम खेळलो, मी जेन्युइन राहिलो, पण तेच सगळं मला उलटा पडलं.
ॲक्च्युली असावं तुझा एक्सपिरियन्स तो असेल, कारण आम्ही बाहेर करणला पाहिलंय की त्याचं म्हणणं तेच असतं की बिग बॉसच्या घरात का भांडतात, आणि तिथे जाऊन तुझंही तसंच झालं होतं करण.
हा म्हणजे मुद्दा आहे भांडायला, मला माहिती आहे, तिथे मी भांडतो पण त्याचा काही विषय नाही आहे. बट गोंगाट म्हणजे आता इथे जर आपण 4 जण आहोत आणि तो गोंगाटमध्ये जर विषय होतोय आणि मग कुठेच नाही जातोय तो विषय, तर मला असं होतं भाई तिघांचं भांडण होऊ दे, मग मी तिघांना शांत करतो आणि बोलतो तुला काय तुला काय, आणि मी पर्सनली जाऊन बोलायचो आहे, तन्वीशी पण बोललोय, आरबीशी पण बोललोय ज्यावेळी चोरीचा विषय झालेला, आणि त्याच्यानंतर सगळ्यांना येऊन सांगितलं पण की हे बघा ह्यांचं काहीच क्लिअर नाही आहे आणि हे खरं बोलतायत की हे कन्फ्यूज आहेत की ह्यांनी दिलं का त्यांनी दिलं, म्हणून भाऊंनी तो विषय पण काढला धक्क्यावर आणि भाऊंनी फुटेज दाखवलं तन्वीचं. जर मी तो विषय खेचलाच नसता, मी जर तो भाऊच्या धक्क्यात आणलाच नसता तर तो सॉल्वच नसता आला. म्हणजे भाऊंना पण सॉल्व करायचं आहे, बट bigg Boss म्हणतात की सॉल्व नका करू. सो कुठे नक्की खेळायचं आहे? भाऊ मला बोलतात की अरे चांगलं आहे तू रुचिताला म्हणजे रुचिता तुला सॉरी बोलली त्या धक्क्यानंतर, चांगली गोष्ट आहे बघा कारण किती छान हे केलं.
बरोबर, हो. हो,
पण मग एक साईडला मला बोलतात bigg Boss की तुम्ही रायव्हलरी पण करा, तुम्ही रायव्हलरी करा, तुम्ही भांडत जावा.
तू स्टँड नाही. हो, तू स्टँड नाही. राईट.
हे कन्फ्युजन आहे. म्हणजे एक क्लॅरिटी द्या ना मला, की मला जर कळलंय की ओ मला जर भाऊ बोलले असते की कारण तुम्ही सॉरी बोलले त्यांना, बट ते तुम्हाला सॉरी बोलले, बट तुम्ही पटकन एवढं मिटवलं, मग मला एवढी माझ्याकडे क्षमता आहे कळायची की ओ ह्यांना पाहिजे की मी भांडण खेचलं पाहिजे, पण मला ती कधीच क्लॅरिटी नाही आली आणि ती प्राजक्ताला पण नाही आहे, ती सचिनजींना पण नाही आहे आणि ती आयुषला पण नाही आहे. म्हणून आम्ही गोंधळतोय की नक्की काय करायचं आहे. आम्ही गेम करतोय, बट त्यांचं हे म्हणणं आहे की आरडाओरडा कराच, जर आरडाओरडाच bigg Boss गेम आहे तर मग तन्वी बेस्ट.
नाही ॲक्च्युली यार, कारण तुझ्याकडून खूप मुद्दे असे होतात की नाही इथे आपण हा दृष्टिकोनातून पण विचार करू शकलो असतो. येस. बरं, तुझं आणि प्राजक्ताचं नातं खूप छान, खूप छान मैत्री तुमची फुलली, कारण पूर्ण जेवढा वेळ तू होतास दोघांची मैत्री खूप छान दिसली. पण काही कमेंट्स, काही प्रेक्षकांचं म्हणणं होतं की तुम्ही मितवासारख्या आहात, म्हणजे मैत्रीच्या थोडं पलीकडे आणि प्रेमाच्या थोडं अलीकडे. काय सांगशील त्यावर?
मी तर ऑनेस्टली एन्जॉय करतोय जे चालू आहे ते, कारण मी ॲज अ कॉन्टेंट क्रिएटर माझं असं आहे की भाई तुम्ही बनवा ना, काय मीम्स बनवतायत. कसं आहे, तुझ्या आणि माझ्यामध्ये जर क्लॅरिटी असेल ना तर मला असं वाटतं लोकांना सांगायची काय गरज नाही आहे. आमच्या दोघांमध्ये ती क्लॅरिटी आहे आणि मी फक्त माझ्या वतीने बोलणार आणि त्याच्यानंतर प्राजक्ता बाहेर येऊन बोलेल की अरे तू असं का बोललास, ह्याच्यापेक्षा because ती स्त्री आहे आणि मला असं वाटतं की तिचं मत न घेता मी जर काय बोललो तर तिला ते उलटं जाऊ शकतं, लोकं नावं ठेवतील, कारण ते लोकं नाव ठेवायला अशी पटकन वेळ लावतात. सो मला ते नाही करायचं आहे. ती बाहेर येईल त्याच्यानंतर मग आम्ही दोघे एकत्र बोलू की जे काय आहे ते. बट आमच्या दोघांमध्ये क्लॅरिटी आहे. लोकं जे मीम बनवत आहेत ती बाहेर येऊन एन्जॉय करणार आहे का मला माहीत नाही, but as a content creator मी तर खूप एन्जॉय करतोय आणि प्लीज अजून बनवा, जे काही इमोशनल रील बनवायचे ते प्लीज बनवा, कारण मला तर ते आवडतं. फक्त तिच्यासाठी वाईट वाटते कारण ती आता एकटी आहे आत आणि ती एक्झॅक्टली मी ते काल बघितलं आणि मग मला असं आलं यार नाही पडायला पाहिजे होतं घरातून बाहेर फक्त तिच्यासाठी.
ती खूप रडली सुद्धा काल.
ती जर आधी पडली असती ना बाहेर तर मला प्रॉब्लेम नसता, मी राहिलो असतो तरी चाललं असतं.
आणि एक होतं की आत्तापर्यंत जे बिग बॉसच्या घरात ह्या सीझनला जी नाती बनली आहेत ना, त्यात तुमचं नातं खरंच जेन्युअन वाटतं.
हो, कारण आम्हाला घरातून पण कधी चिडवलं नव्हतं गेलं कुणीही. कंटेस्टंट पण आम्हाला सगळे मुली बोलायचे की अरे किती छान नातं आहे तुमचं, किती क्यूट आहे, तुम्हाला बघून बरं वाटतं तुम्ही जी मस्ती करता ते. आम्हाला bigg boss चिडवायचे डायरेक्ट. सो आमची अचिव्हमेंट हेच होती. आणि त्याच्यानंतर मी पण बिग बॉसला चिडवायचो की bigg boss नियंत्रण ठेवा तुमच्या शब्दांवर वगैरे. तर मी पण एन्जॉय करत होतो. लोकांना असं वाटतं की अरे बिग बॉसला तू उलटं बोलला म्हणून तुला काढला गेलं, असं एवढं तर घाण नाही करू शकत bigg boss, मला माहिती आहे. तुम्हाला जर ते अगेन जर कळत नाही तर तुम्ही चुकीचा bigg boss बघताय, म्हणून मी तुम्हाला आता खरा bigg boss दाखवतो काय असतो.
आम्ही एक्सायटेड आहोत. बरं, तू नाही तर कोणता कंटेस्टंट जायला हवं होतं तुला काय?
नॉमिनेशनमधून का पूर्ण घरातून बोलतोस?
पूर्ण घरातून.
रोशन आहे, प्रभू आहे, हे दोघे मला सध्या तरी वाटतं की हे गेले पाहिजे, because ह्यांचा गेम काहीही नाही आहे. रोशन विशालमुळे वाचतो. रोशन चांगला माणूस आहे, बट अगेन चांगला माणूस या गेममध्ये नाही टिकला पाहिजे. प्रभू तर काहीच दिसत नाही, बट जो दिसतोय तो तन्वीमुळे दिसतोय. सो मला असं वाटतं हे दोघे ऑफकोर्स जाऊ शकतात बाहेर.
येस, जसं तू आता रोशन आणि प्रभूचं नाव घेतलं तर त्यांना बाहेरही म्हटलं जाते की गरिबीचं कार्ड किंवा सिंपती कार्ड खेळतात, यावर तुझं काय?
हा म्हणजे आहे ते, म्हणजे आता because कसं आहे माहिती आहे, रोशन तिथून आलाय ना तर तो कार्ड प्ले नाही करत आहे, तो बोलतोय ते सिम्पथी होत आहे, म्हणजे मिसअंडरस्टँड केलं जात आहे त्याला.
ते होत.
तो जेन्युइन आहे, बट प्रभूचा जिथे गेम आहे ना तो मुद्दामून करतो, तो मुद्दामून सिम्पथी घ्यायचा प्रयत्न करतो. आणि हे मी डिकोड केलं कारण त्याच्यावर मी एकदा अर्धा पाऊण तास बोललोय वरती बॅल्कनीमध्येच, आणि त्याच्यात मी क्लॅरिटी घेतली की भाई हा एवढा शाणा आहे ना की हा येडा म्हणून पेढा खाणारा माणूस आहे, आणि तेच तो करतोय, तन्वीचा हात पकडून राहतोय, हे राहतोय, मग त्याला असं दिसतंय की तन्वी दिसते मग मी पण दिसतोय, म्हणून त्याला काढलं नाही जाते. आमच्यामध्ये कोणच आरडाओरडा करणार नव्हतं म्हणून आम्ही बाहेर आलो. सो आता कदाचित प्राजक्ता आणि सचिन पण त्याच्यामुळेच बाहेर येऊ शकतात, कारण ती लोक, प्राजक्ताचं हे बिझनेस आहे, ती मला बोलली आहे मी तन्वीला का ओरडू, मला हे नाही करायचं आहे. तन्वी आणि रुचिता सुरुवातच त्यांनी या प्लॅटफॉर्मवरून केली, मला नाही करायचं आहे. ती मोठ्या मोठ्या लोकांना, अरिजित सिंग बरोबर तिचं गाणं येत आहे, AR Rahman बरोबर ती काम करते, सो अशा लेवलची जर माणसं आहेत तर मग त्यांनी हे नाही केलं पाहिजे मला असं वाटतं. सो बघू, बट तिने जर गेम चेंज केला तर मला खूप जास्त आवडेल.
बरं, मी काहीतरी रॅपिड फायर विचारेन काही प्रश्न, तर तू त्याची उत्तर दे. स्ट्रॉंग प्लेअर तुझ्या मते?
माझ्या मते स्ट्रॉंग प्लेअर जर म्हटलं तर विशाल.
ओके, आणि का असं तुला वाटतं?
विशाल खूप चांगला मास्टर माइंड आहे. विशालमध्ये खूप हंगर आहे गेम खेळायचा. विशाल बिलकुल गेमला लाईटली घेत नाही. विशाल जे काय करेल ना, म्हणजे पुढे कोणाला रुचिताला जरी धोका दिला ना मला प्रॉब्लेम नाही आहे, because तो बिंदास खेळतो. तो त्याच्यात ती हंगर दिसते की भाई मला गेम खेळायचं, मला स्ट्रॅटेजी करायची, मला हे करायचं आहे. आरबीमध्ये ते दिसत नाही. आरबी फक्त आता राखीच्या जीवावर उडतोय, कारण राखी जर नसती तर त्यांचा त्या ग्रुपचा काहीही गेम नव्हता.
पण आरबीला हे माहिती असेल, तन्वीला हे माहिती नाही की आता राखीचा त्यांना सपोर्ट भेटला आहे आणि त्यांनी सपोर्ट दिला आहे, तो खांद्यावर हात ठेवला आहे, पण राखी पुढे बघते. पण जेव्हा राखी मागे वळून बघेल ना तेव्हा त्यांना असं होईल की भाई आता ह्याला कसं डील करायचं हे माहीत नाही. Because rakhi तेवढी शाणी आहे की ती कुणाचीच नाही आहे. आता त्यांचं असं आहे, आम्ही तुमच्या साईडने, मी तुमच्या साईडने. पण जेव्हा ती उलटी झाली ना की तन्वी जी रडणार आहे ते तुम्हाला आयडिया पण नाही आहे.
बरं, वीक प्लेअर कोण आहे तुझ्या?
वीक प्लेअर प्रभू, रोशन, अजून कोण आहे, सचिनजी. हां, हे तीन आहेत.
मिस्टर इंडिया दिसतच नाही.
दिसतच नाही. आता लोक तर मलाच बोलतील मी दिसत नाही, कारण तसं तुम्हाला एडिटमध्ये दाखवलं आहे. पण माझ्या मताने मिस्टर इंडिया जर बघायला गेलं खरंच प्रभू आहे, खरंच रोशन आहे. हां, हेच आहेत, हे दोन आहेत.
बरं, बोल बच्चन कोण आहे? नुसतं बोलताना गेम.
बोल बच्चन विशाल आहे, पण विशाल छान बोल बच्चन आहे की त्याला मी बघतो ना तो मला कळतं की हा तो ऑडियन्ससाठी प्ले करतोय, हा की ऑडियन्सला सांगतो की बघा मी माझ्या शब्दांवर कधीच नाही फिरत वगैरे, ते छान प्ले करतो ते.
हां,
पण ठीक आहे ना, त्याचा गेम आहे ना, मी त्याला रिस्पेक्ट करू शकतो. ते मला इरिटेट होतं की अरे परत परत काय बोलतो कॅमेऱ्यात जाऊन, पण ठीक आहे, त्याचा तो गेम आहे. सो बोल बच्चन तो खूप छान आहे.
मिठी छुरी, गोड बोलून काम.
गोड बोलून काम करून घेणारी प्राजक्ताच. गोड गोड बोलून, गोड बोलून.
हां, फेक प्लेअर कोण आहे?
फेक तन्वी आणि आरबी खूप मोठे फेक प्लेअर आहेत, खूप जास्त मोठे फेक प्लेअर आहेत.
ओके, हाय.
ते अगेन लोकांना नाही दिसत आहे, लोकांना ते आवडतंय की अरे काय आरबी खेळला आणि काय तन्वी खेळली, बट तुम्हाला जे bigg boss दाखवताय ते तसं नाही आहे. मी तुम्हाला वेगळा bigg boss दाखवतो एक, Exactly दाखवतो मी तुम्हाला वेगळा bigg boss.
We wait for year. Okay, top 5 contestant कोण आहे आता जे आहेत त्यांच्यामधून तुझे?
दर हफ्त्याला चेंज होईल ऑफकोर्स, बट आता मला प्राजक्ता, तन्वी, सागर, विशाल आणि आरबी वाटतो.
बरं, आता तू सागरचं नाव घेतलंस तर त्यांच्यासोबत ते ॲक्च्युली मराठीमध्ये म्हणायचं झालं तर कॉमेडियन आणि लिजेंड आहेत आणि त्यांच्यासोबत तुला स्क्रिप्ट करायला मिळाली, परफॉर्म करायला मिळालं, तो अनुभव कसा होता आणि काय शिकलास?
पहिल्या 5 दिवसात आमच्यामध्ये जरा खटके उडवायचे, because ते असं होतं थोडं मला कळलं होतं की ते as an influencer and as an actor बघतायत, ते जे वॉर चालू आहे ना नेहमीचा तो आहे. पण त्याच्यानंतर ह्यांना कळलं की अरे नाही, हा जो आहे तसा नाही आहे. म्हणजे जसं होतं ना की आपण एका माणसाबद्दल एक जजमेंट, एक अझम्पशन टाकतो आणि त्याच्यावर राहिलो की कळतं अरे हा तसा नाही आहे. मग आमचा ह्युमर जुळायला लागला, आम्ही जोक एकमेकांवर मारायला लागलो, आम्ही पूर्ण घरावर जोक मारायला लागलो. आणि मग ज्यावेळी स्क्रिप्टिंग करायला भेटलं आणि ज्यावेळी त्यांच्यावर परफॉर्म करायला भेटलं, मी बोललो ह्याच्यापेक्षा बेटर माझ्यासाठी काहीच नाही असू शकत. मग मी तेच बोललो ना की या जर्नीमध्ये मी खूप गोष्टी जिंकत गेलो जे लोकांना दिसत नाहीत, बट मला माहिती आहे मी काय जिंकलो.
नाईस. एक शेवटचा प्रश्न असेल, riteish deshmukh यांचा भाऊचा धक्का, त्याचा एक्सपिरियन्स कसा होता? आणि दुसरा प्रश्न जो प्रेक्षकांकडून आला आहे की तू म्हणत होतास की मी पत्ते टाकीन, वेळ आल्यावर टाकीन, आणि राकेशला सुद्धा तू म्हणाला होतास की तुझ्याकडेही माझा एक पत्ता आहे आणि माझ्याकडे तुझा पत्ता आहे, ते काय आहे?
तो पत्ता आता मी माझ्या यूट्यूब चॅनलवरच ओपन करेन आणि तो सगळ्यांना धक्का देणार असेल. ऑफकोर्स मला पण थोडे व्ह्यूज पाहिजे ना, आता फुटेज पाहिजे का नाही. सो मी त्याच वेळी तो पत्ता टाकेल. कदाचित काय माहीत नाही, आरबीने तो ऑलरेडी टाकला पण असेल किंवा टाकेल तो पत्ता. बट विशालचा जरा तो गेम उलगडणारा पत्ता आहे तो, म्हणजे रिगार्डिंग पर्सनॅलिटीज ओनली, बाकी असं काही विचित्र नाही.
आणि riteish deshmukhांचा भाऊचा धक्का.
भाऊचा धक्का खरंच खूप छान एक्सपिरियन्स, खूप काय काय माहिती भेटते. बट मला असं वाटतं की भाऊचा धक्का आणि bigg boss जे आत बोलतात हे दोघे अलाइंड नाहीत आणि त्याच्यामुळे आमच्यामध्ये खूप कन्फ्युजन होतं. आणि मग असं होतं की मग कुणाच्या बाजूनी जायचं. bigg boss एक साईडला बोलतायत की तुम्ही हे जे केलं बरोबर आहे आणि भाऊ एक बोलतात चुकीचं आहे. मग बोलतो की कुठे, मग कुणावर विश्वास ठेवू. मग आमचा गेम आणि ती स्ट्रॅटेजी मग सगळी बदलली जाते. आणि म्हणजे एक्सपिरियन्स प्लेयर्स आहेत, आरबी असेल किंवा विशाल असेल, ह्यांना माहिती आहे की अरे हां हे आम्हाला कळलं आहे की. सो आत्ता मला बाहेर येऊन कळतंय की हे जे गोंधळणे आहे ना हे काहीच नाही आहे. विजिबिलिटीसाठी तुम्हाला भांडण खेचायचंच आहे, ते मग साखरेचं असो, ते पाणीचं असो, ते कुणाचंही असो. म्हणजे तुला एक सिम्पल एक्झाम्पल दिलं ना मी, विशालने ती पियर्सची बाटली घेतलेली, ठीक आहे. आता कारण बाहेर येऊन मला ते कळलं, माझा मित्र मला बोलला, जो खूप bigg boss बघतो, तर त्यांनी ती बाटली अशी फेकली, ती फेकली तर ती माझ्या पायाला लागली, ठीक आहे.
त्याचा मुद्दा तो
आणि मी त्याच्याकडे रागाने बघितलं तर तो बोलला सॉरी. मी बोललो ओके. आता नॉर्मल आयुष्य आहे भाई आपलं, मी असंच करतो ना. मी हे बघ, मी आता जर बोलायला आहे ना, मी जर वाईटात जायचं आहे ना तर मी इथून वाईटात जातो की मला नाही द्यायचा इंटरव्ह्यू, 2 मिनटं घ्या आणि निघ. मी असं वागू शकतो, पण मी नाही आहे तो माणूस, मी मुद्दामून रूड बनायला नाही बनवू शकत. तर तो सॉरी बोलला, पण माझा मित्र बोलला अरे तू ॲक्टिंग केली पाहिजे, लागलं. पण मी बोललो मी कशी करू ती ॲक्टिंग यार म्हणजे.
आम्ही तोच विचार केला.
आणि मग मला सांग, तू जो बघतोस मला, तू बोलला ए हे काय करतोय, कारण हे तर फालतूगिरी आहे भाई. म्हणजे ॲटलिस्ट हां, म्हणजे ॲटलिस्ट जर माझ्या कानाखाली जर हिने मारलं असतं ना रुचिताने, खरंच मी तिचा मुद्दा केला असता.
असं नाहीये करत.
बट अरे ती बाटली अशी कोण्यावर येऊन लागली आहे मला, त्याचा मी मुद्दा करू आणि मग मला असं वाटेल मलाच कंटाळा आला हे सगळं करायला. सो मी तो नाही आहे, मी नाही करू एवढी ॲक्टिंग मी नाही करू शकत. ही खरंच ओव्हरच्या ओव्हरची ॲक्टिंग आहे ती मला नाही जमणार. मी ओव्हर ॲक्टिंग करतो तेवढीच मी ठीक आहे, ती सोनावणे वहिनीमध्ये, त्याच्या पलीकडे नाही जाऊ शकत.
ओके, कंटेंट क्रिएटर तू आता बिग बॉसचा कंटेस्टंट, हा प्रवास झाला. शेवटचं काय सांगशील फॅन्सना आणि ओव्हरऑल तुझा?
Content creator to reality show आता झालेला आहे, बट आता अजून खरंच खूप रियालिटी शो करायचे आहेत. आणि जे मी खरंच बोलतोय आता ते तुम्हाला पटणार नाही, ऑफकोर्स ती वेगळी गोष्ट आहे की अरे आता तुला संधी भेटलेली, आता तू काय नाही केलं, पुढचं काय बोलतोय. बट खरंच आता मला अजून एक रियालिटी शो करायचा आहे आणि ऑफकोर्स तो बिग बॉसच असणार. आणि मग त्याच्यात मला खरं रंग दाखवायचं आणि मग तुम्ही उलटं बोलाच मग मला, मग बघतो मी काय करायचं तुमचं, की आता तुम्हाला चांगुलपणा नाही पटला त्यावेळी मी तुम्हाला वेगळा चांगुलपणा माझा दाखवतो जो निगेटिव्ह वेमध्ये असणार, त्यावेळी मग तुम्ही बोला अरे हे काय असा थोडी करून बोलतो, मग मी तुम्हाला बघतो काय करायचं तुमचं. सो Experience overall great. लोकांचा प्रतिसाद भेटला, खूप छान, खूप बरं वाटलं. म्हणजे आता कॅमेरामध्ये पण खूप लोकं बघतायत आणि कॅमेराच्या मागे पण एक फॅन आहे माझा. तर सगळ्यांना मी एवढंच बोलेल, सॉरी माझ्याकडून ज्या चुका झाल्या ते एक्सेप्ट करा. गेम नाही खेळलो, तुमच्याप्रमाणे नाही खेळलो, but me as a complement त्याला घेईन की मी गेम नाही खेळलो, मी मला स्वतःला खोटं नाही पडलं, हे मी प्राऊडली बाहेर येऊन बोलू शकतो.
नक्कीच. एक खरंच एक प्रश्न राहिला होता, तो विचारेन की बाहेर येऊन कोणाला भेटशील, म्हणजे आता बाहेर येतील सगळे कंटेस्टंट, तेव्हा कोणाला भेटशील आणि कोणाला भेटणं आवडणार नाही?
सचिनजी, म्हणजे असं बघायला गेलं सगळ्यांनाच भेटेल मी, असं काही प्रॉब्लेम नाही, because तो गेम असतो. गेमच्या पलीकडे जाऊन मी काय असं वेगळं नाही करत, बट भेटणार आणि ज्यांच्याबरोबर मी नाती जपणार ते प्राजक्ता, आयुष, सचिनजी यांच्याबरोबर मी नाती आयुष्यभर जपणार.
Thank you so much. आम्हाला तुझी जर्नी आवडली, लवकर संपली असेल तरी आम्हाला खूप आवडली. Thank you so much आम्हाला एंटरटेन केल्याबद्दल.
Thank you so much, thank you.